नमस्कार. दिवाळी म्हटल्यावरती सर्वांच्या आवडीचा तिखट पदार्थ म्हणजे चिवडा. दिवाळीचा फराळ चिवड्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. अगदी 2-2 3-3 डब्बे भरून प्रत्येक घरोघरी हा चिवडा बनवला जातो, तरीसुद्धा अगदी काहीच दिवसामध्ये फस्त होतो. आज आपण विकतचा महागडा चिवडा मसाला विकत न आणता घरी अगदी सोप्या पद्धतीने चिवडा मसाला तयार करून एक खास फोडणी दिलेली आहे आणि ही फोडणी चिवड्यावरती वापरल्यामुळे आपला चिवडा पाहणा अगदी मस्त असा खमंग आणि चविष्ट असा तयार झालेला आहे. नमस्कार, आज आपण कोल्हापूरचा प्रसिद्ध असा लसूणी भडंग चिवडा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. या चिवड्याला रंग पाहणा अगदी सुरेख आलेला आहे. विशेष म्हणजे अजिबात तेलकट झालेला नाही. बऱ्याच वेळा काय होतं, चिवडा जेव्हा संपतो ना तेव्हा डब्याच्या तळाशी भरपूर सारा मसाला जाऊन बसतो, कारण चिवड्याला मसाला व्यवस्थित लागतच नाही. आज आपण अगदी एक खास ट्रिक पाहणार आहोत, त्यामुळे प्रत्येक मुरमुरांना तयार केलेली फोडणी लागणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.